नमस्कार शेतकरी मित्रांनो, SIBA NUTRACEUTICALS या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अतिशय महत्त्वाची गोष्ट की कुठल्या कुठल्या कंपनीचं ह्युमिक ॲसिड आपण वापरलं पाहिजे आणि ते ओरिजिनल आहे का, कशा पद्धतीने आपण चेक करू शकतो. मित्रांनो, पहिली गोष्ट मी तुम्हाला क्लिअर करून देतो की मार्केटमध्ये जी काही काळी गोष्ट दिसते किंवा काळं पाणी दिसतं ते प्रत्येक ह्युमिक ॲसिड नसतं. ही गोष्ट आपण चेक करायला पाहिजे, कारण त्याची जी सॉल्युबिलिटी आहे ती 100% पाहिजे. जर चांगली सॉल्युबिलिटी असली तरच ते आपल्या पिकाला व्यवस्थितरित्या लागू होतं आणि जर व्यवस्थितरित्या लागू झालं तर आपल्या मुळांची वाढ चांगली होते आणि एकंदरीतरित्या चांगली मुळांची वाढ झाली तर आपलं पीक जे आहे ते चांगल्या पद्धतीनं जे न्यूट्रिएंट आहे त्यांचं अपटेक करतं आणि आपला जो एकूण खर्च आहे तो तिथं वाचला जातो. आधी काय व्हायचं की चांगल्या पद्धतीचे ह्युमिक ॲसिड मार्केटमध्ये भेटत नव्हते, त्यामुळे शेतकऱ्यांनी जे आहे ते पिव्हेट केलं आणि शेतकरी मायक्रोरायझाचा वापर करायला लागले. पण मायक्रोरायझामध्ये प्रॉब्लेम हा येतो की शेतकऱ्याला खूप कॉस्टली पडतं, त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या याने मायक्रोरायझा अफोर्डेबल नसतं. मग अशा वेळेस जर ह्युमिक ॲसिडचा वापर केला तर तो योग्य असू शकतो आणि रोपांची जी मुळी असते त्याची वाढ करण्यामध्ये ह्युमिक ॲसिडचा खूप महत्त्वाचा रोल असतो, कारण ह्युमिक ॲसिड आपल्या रोपाचा वाढ करतं तसंच फुटवा सुद्धा करतं आणि एकच आपल्या रोपाला फिट ठेवण्याचं काम हे ह्युमिक ॲसिड करत असतं. त्याच्यामुळे ह्युमिक ॲसिड आज जे तुम्हाला डेमो दाखवतो ते आपल्याच कंपनीचं SIBA NUTRACEUTICALSचं Rootex या नावाने जे मार्केटमध्ये भेटतं ते ह्युमिक ॲसिड आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की कशा पद्धतीने ते विरघळतं. त्याच्यानंतर आपण बाकीच्या गोष्टी बोलूया. मित्रांनो, व्हिडिओत बघितल्याप्रमाणे जे आपलं ह्युमिक ॲसिड आहे अतिशय जबरदस्त ह्युमिक ॲसिड आहे, 100% सॉल्युबल आहे. जर अशा पद्धतीचं ह्युमिक ॲसिड तुम्ही वापरलं तर आपल्या पिकाला त्याचा फायदा होईल, आपला खर्चही वाचेल आणि अधिक फवारणी घेण्याचा आपल्याला गरजही पडणार नाही. जर इतरही कंपनीचं कुठल्या असं चांगलं ह्युमिक ॲसिड तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध झालं तर त्याचाही वापर तुम्ही करू शकतात. पण सिबाचं जे Rootex या नावाने ह्युमिक ॲसिड भेटतं अवश्य एकदा वापरून बघा, आपल्या शेतावरती याचा रिझल्ट घ्या, अतिशय जबरदस्त रिझल्ट भेटेल असं आम्ही कंपनीकडून शाश्वती देतो. Stay tuned.